राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांना नुकताच मिळालेल्या भारतभूषण या जागतिक पुरस्कारानिमित्त कर्जत येथील पोलीस मैदानावर रविवारी सायंकाळी 4 वाजता भव्य नागरी सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते सुधाकर घारे यांनी प्रचंड मोर्चे बांधणी सुरू केली असून हा सोहळा प्रत्यक्षात राजकीय शक्ती प्रदर्शनाचं व्यासपीठ ठरणार आहे. या सोहळ्यासाठी राष्ट्रवादीचे मंत्री, आमदार, खासदार तसंच महाराष्ट्रातील सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार असून जिल्हा पातळीवर जय्यत तयारी सुरू आहे. तालुकाध्यक्ष दीपक श्रीखंडे तसंच शहराध्यक्ष भगवान भोईर यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे. हा मेळावा आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुकीच्या तयारीचा मेळावा ठरेल अशी चर्चा कार्यकर्त्यांमध्ये सुरू आहे. तटकरे यांना पुरस्कार मिळाल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये जोश असून सुधाकर घारे यांचं राजकीय वजन या कार्यक्रमातून अधिक ठळक होणार आहे. दरम्यान नुकताच भाजप उत्तर रायगड जिल्हा उपाध्यक्ष अश्विनी पाटील आणि शहराध्यक्ष राहुल जाधव यांनी 15 सप्टेंबर रोजी पदांसह पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिला होता. यामागे भाजपमधील गटबाजी आणि नाराजी ही खरी कारणं असल्याची चर्चा होत होती. तर आणखी काही माजी नगरसेवकही भाजपला रामराम ठोकणार असल्याचं समोर आलं होतं. त्यामुळे भाजपमधून नाराज झालेले नेते आणि पदाधिकारी यांचा कार्यक्रम सोहळ्याप्रसंगी राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याच्या चर्चेला अधिक जोर चढलाय. विशेषतः खोपोलीतील भाजपमधील गळती तटकरे यांच्या उपस्थितीत होऊ शकते असं राजकीय वर्तुळात बोलणं सुरू आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाडसह ऋषभ लोकरे, कर्जत.